मजला ज्याने आज संविधानाचा करते आदर, करुनी मानाचा मुजरा तयास, करुनी मानाचा मुजरा तयास. नमस्कार, मी भाग्यश्री परमेश्वर महाराज गोंटेलवार, इयत्ता आठवीतली विद्यार्थिनी. माझे पहिले वंदन या मातृभूमीला, जिच्या कुशीत अनेक क्रांतिकारकांनी जन्म घेतला. माझे दुसरे वंदन त्या तिरंग्याला, जो सर्व स्वातंत्र्य लढ्याचा खरा साक्षीदार आहे. माझे तिसरे वंदन त्या वीर जवानांना, जे रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून त्या तिरंग्याची रक्षा करतात. आज आपल्या आनंदाचा, उत्साहाचा, सन्मानाचा, अभिमानाचा दिवस म्हणजे 26 जानेवारी, अर्थातच प्रजासत्ताक दिन. 150 वर्ष राज्य करणाऱ्या इंग्रजांच्या गुलामगिरीतून आपल्या भारत भूमीला मुक्त मिळवण्यासाठी अनेक वीर क्रांतिकारकांनी आपल्या संसाराची राख रांगोळी करून त्या स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात आपल्या प्राणांची आहुती दिली. अशा सर्व तत्व सर्व महान क्रांतिकारकांना मी अभिवादन करते व तसेच रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून त्या सीमेवर तैनात असलेल्या सर्व जिगरबाज सैनिकांना मी भाग्यश्री गोंटेलवार अभिवादन करते व माझ्या बोलण्यास सुरुवात करते. अरे, मी माझा, आम्ही आमचे यात कुणीही रमतं, पण देश माझा मी देशाचा म्हणायला वाघाचंच काळीज लागतं, वाघाचंच काळीज लागतं. घर दार जमीन जुमला कुणीही कमावतं, पण शौर्य वीर महावीर परमवीर चक्र कमवायला वाघाचंच काळीज लागतं, वाघाचंच काळीज लागतं. जन्माला आलेला प्रत्येक जण, जन्माला आलेला प्रत्येक जण एक दिवस जाणार आहे, कारण मृत्यू हे जीवनाचा अंतिम सत्य असतं. पण तिरंग्यात लपेटून जायला वाघाचंच काळीज लागतं, वाघाचंच काळीज लागतं. ते रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून आपली रक्षा करतात. ते असे वीर जवान आहेत की जे या देशासाठी शहीद होतात. अहो, जगणंच काय, मरण सुद्धा ते या देशाच्या नावावर करतात. अहो, जगणंच काय, मरण सुद्धा ते या देशाच्या नावावर करतात. त्याच वीर जवानांच्या शौर्याला, त्यांच्या धैर्याला, त्यांच्या पराक्रमाला, त्यांच्या त्यागाला मी कोटी कोटी सलाम करते व तसेच या व्यासपीठावर बसलेले सर्व प्रमुख पाहुणे, तुम्हा सर्वांच्या चरणी नतमस्तक होते. कारण इथे जमलेल्या लहानांपासून ते वयोवृद्धापर्यंत प्रत्येकाला माहीत आहे, प्रत्येकाला माहीत आहे की जेव्हा एक जवान आपल्या भारतासाठी, आपल्या तिरंग्यासाठी त्या सीमेवरती बलिदान देतात ना, तेव्हा ते फक्त त्यांच्या एकट्यांचं बलिदान नसतं, तर जेव्हा एक वीर आपल्या भारत मातेसाठी त्या सीमेवरती बलिदान करतो, तेव्हा ते बलिदान त्यांच्या कुटुंबाचं बलिदान असतं. कारण एका बापानं त्याचा करता धरता मुलगा या देशासाठी गमावलेला असतो. एका आईनं तिचा पोटचा गोळा या देशासाठी गमावलेला असतो. एका पत्नीनं तिचा सुवासनीचा अधिकार आयुष्यभरासाठी गमावलेला असतो. अहो, एवढंच नाही तर लहान लहान मुलांनी बाबा बाबा म्हणून ज्यांच्याकडे हट्ट करावा की आपलं मायेचं छत्र पूर्ण आयुष्यभरासाठी गमावलेलं असतं, पूर्ण आयुष्यभरासाठी गमावलेलं असतं. आणि त्यामुळे त्याच वीर जवानांच्या बलिदानाला आमचे कोटी कोटी प्रणाम.
आज आपण सर्वजण इथे एकत्र आहोत. तुम्हाला तर माहीत आहे, आज 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन आहे. आज आपण सर्वांनी मिळून हा तिरंगा ध्वज फडकावला. ही फक्त या दिवसाची खूण नाही, तर आजचं प्रत्येक क्षण आपल्या सर्वांमध्ये, सर्वांच्या हृदयामध्ये पेटलेली देशभक्तीची आग आहे, कर्तव्याची आग आहे. देशभक्तीची आग आहे, कर्तव्याची आग आहे. आज आणि आज तीच आग आज इथे प्रज्वलित झालेली आहे. ही जी देशप्रेमाची ज्वाला आहे, ही जी ठिणगी आहे की आम्ही सगळे हिंदुस्थानी एक आहोत आणि आमच्या सगळ्यांमुळं सगळ्यात मोठं जर धैर्य कुठलं असेल तर ते म्हणजे माझा देश आणि त्याचं रक्षण हे माझं कर्तव्य आहे. ही जी भावना ज्या मनामध्ये आज चेपलेली आहे ना, भावना खूप महत्त्वाची आहे. पण आजही आपल्या देशासमोर अनेक समस्या आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्या, स्त्रियांवर होणारे अत्याचार, कुपोषणता, प्रदूषणता या सर्व समस्या आपल्याला एकत्र मिळून सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. शेवटी जाता जाता एवढीच म्हणू इच्छिते, आज इस मुल्क को खतरा ना हिंदुओं से है, ना मुसलमानों से है. आज इस मुल्क को तकलीफ है तो सिर्फ बेईमानों और गद्दारों से है. भूल मत करना मुझे पापा की परी समझने की और भूल मत करना मुझे पापा की परी समझने की. मुझे इस वतन के रक्षा के खातिर हथियार उठाना भी आता है. यहाँ की चांदनी मिट्टी का ही गुणगान करती हूँ, यहाँ की चांदनी मिट्टी का ही गुणगान करती हूँ. मुझे चिंता नहीं है कि स्वर्ग जाकर मोक्ष पाने की, मुझे चिंता नहीं है कि स्वर्ग जाकर मोक्ष पाने की, बस तिरंगा है कफन मेरा, यही अरमान रखती हूँ, यही अरमान रखती हूँ. I be an Indian, I be a student, I will proud to be an Indian. और अब मैं भारत की बेटी सैल्यूट करना चाहूंगी सरहद पर जीजात हमारी रक्षा करने के लिए हर उस जवान, इस देश की पुलिस प्रशासन और किसान, हर और हर उस व्यक्ति को जो अपना काम पूरी मेहनत, पूरी लगन और पूरी ईमानदारी से करते हैं कि मेरा हिंदुस्तान महान था, महान है और महान रहेगा. मेरा हिंदुस्तान महान था, महान है और महान रहेगा. होगा हौसला सबके दिलों में बुलंद तो एक दिन पाकिस्तान भी जय हिंद कहेगा, एक दिन पाकिस्तान भी जय हिंद कहेगा. अरे, पाकिस्तान ही क्यों, सारा जहां जय हिंद कहेगा, क्योंकि सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुलें इसकी, ये गुलिस्तां हमारा. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान. Thank you all of you.